समय संघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याच्या घडीची एक आपण मोठी आणि धक्कादायक बातमी पाहत आहोत. आज तेर या ठिकाणी मंगल कार्यालयाच्या समोर असलेलं एक नारळाचं, उंच नारळाचं झाड, या झाडाला आग लागलेली आपण पाहत आहोत. आणि ही आग लागण्याचं कारण आहे MSEBचा गलथान कारभार. या ठिकाणी MSEBच्या तारा ज्या आहेत त्या लोंबकळत आहेत. थोडं वारं आलं तर त्या ठिकाणी स्पार्किंग होते आणि अशी आग लागण्याचे प्रकार होत आहेत. आत्ताच्या घडीची एक आपण सर्वात मोठी बातमी आपण दाखवत आहोत. या ठिकाणी मंगल कार्यालय आहे, रुक्मिणी मंगल कार्यालय आणि चार बँका आहेत. महाराष्ट्र बँक आहे, SBI आणि दोन पतसंस्था आणि काही ऑफिसचे कार्यालय या ठिकाणी आहेत. आणि आपण तारा पाहतो MSEBच्या, असं लोंबकळत्या तारा आहेत. थोडं वारं आलं तर लगेच शॉर्ट सर्किट होतं, ठिणग्या पडतात आणि असे आग लागण्याचे प्रकार होताना आपण पाहत आहोत. हा MSEBचा गलथान कारभार. झाड उंच असल्यामुळं इथे ते झाड विझवण्यासाठी, आग विझवण्यासाठी प्रयत्न करताना काही युवक आपण पाहत आहोत, पण उंच झाड असल्यामुळे प्रयत्न करणे हे अवघड आहे आणि त्यात लाईट गेलेली, त्यामुळं पाण्याचा वापर करून ते झाड विझवणं ते सुद्धा सध्या अवघड दिसत आहे. तरी पण काही युवक काठीला पाईप बांधून पाणी त्याच्यावर टाकण्याचा प्रयत्न करताना आपण पाहतोय. आत्ताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आहे, धक्कादायक बातमी आहे आणि ही MSEBचा गलथान कारभार. तर या ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्र बँक आहे, आंबेडकर सहकारी पतसंस्था आहे, काही ऑफिस आहेत, मंगल कार्यालय आहे, पोस्ट ऑफिस आहे आणि भारतीय स्टेट बँकेचं कार्यालय आहे. पण आज योगायोगानं सुट्टी असल्यामुळं मोठा अनर्थ टळलेला आहे. सुट्टी असल्यामुळं या ठिकाणी गर्दी कमी होती, नाहीतर हा पूर्ण परिसर माणसाने आणि वाहनाने गच्च भरलेला असतो आणि तशा वेळेस जर अशी दुर्घटना झाली तर मोठा अनर्थ होऊ शकतो. पण आज सुट्टी असल्यामुळं हा मोठा अनर्थ टळलेला आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. काही युवकांनी धाडस करून आणि याच ठिकाणी एक मोठा टावर, आयडिया कंपनीचा टावर आहे, त्या टावरच्या जवळच हे झाड आणि त्या झाडानं पेट घेतलेला आपण पाहतोय. काही युवकांनी त्या टावरवर चढून, DPच्या पोलवर चढून पाणी टाकून ते झाड पेटलेलं विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा MSEB.